आज दक्षिणमध्ये महादेव कोगनुरे यांचा गुप्त बैठकीवर जोर.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांचा दिवस विशेष करून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शहर व ग्रामीण भागातील काँग्रेस व भाजपच्या नाराज गटाबरोबर गुप्त बैठका सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. भाजप आणि काँग्रेसच्या नाराज गटांना एकत्रित करून महादेव कोगनुरे कोणती नवी राजकीय रणनीती आखतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. आता हे नाराज गट जर एकत्रित येऊन महादेव कोगनुरे यांना बळ दिले तर नक्कीच दक्षिणचे चित्र पालटणार असल्याचे बोलले जात आहे. सर्वसामान्य माणूस हा महादेव कोगनुरे यांच्या केंद्रस्थानी असल्याने सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी नेहमीच महादेव कोगनुरे झटत असतात. त्यामुळेच मतदारसंघात महादेव कोगनुरे यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद पाहायला मिळत आहे. त्यातच आता दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शहरी आणि ग्रामीण भागातील काँग्रेस आणि भाजपचे नाराज गट महादेव कोगनुरे यांच्या संपर्कात आल्यास दक्षिणमध्ये महादेव कोगनुरे यांची ताकद वाढण्यास मदत होणार आहे. इकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत मात्र नवचैतन्य पसरल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.